राहाता शहरातील नागरिकांना सुशिक्षित, दूरदृष्टी असलेल्या आणि खऱ्या अर्थाने विकासाभिमुख नेतृत्वाची गरज असल्याचे सातत्याने व्यक्त होत असताना प्रभाग क्रमांक 8मधून किरण पोटे यांनी निवडणुकीच्या रिंगणात दमदार पाऊल टाकले आहे. किरण पोटे हे उच्च शिक्षित तरुण आणि विकासाबाबत स्पष्ट विजन असलेले व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. पायाभूत सुविधा उभारणे, नागरिकांसाठी लढा देणे त्यांचे प्रमुख ध्येय असल्याचे त्यांनी सांगितले. नवनाथ मंदिरात नारळ फोडून प्रचाराची सुरुवात केली. आज नवनाथ मंदिर येथे नारळ फोडून किरण पोटे यांनी आपल्या निवडणूक प्रचाराची शुभ सुरुवात केली. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. शहरात लोकप्रिय असलेले जय बाबाजी म्हणून ओळखले जाणारे सुरेश पोटे यांच्या नावाची प्रचिती आणि प्रभाव देखील किरण पोटे यांच्या प्रचाराला निश्चितच लाभदायक ठरणार आहे, असे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. माझा कोणताही राजकीय वारसा नाही, मी जनतेसाठी लढणार. प्रचाराच्या शुभारंभावेळी बोलताना किरण पोटे म्हणाले, मी सामान्य घरातील सुशिक्षित मुलगा आहे. माझ्याकडे कोणताही राजकीय वारसा नाही, पण गावाच्या विकासासाठी, जनतेच्या प्रश्नासाठी मी प्रामाणिकपणे लढणार आहे. अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या समस्या सोडून राहत्याला वेगळी ओळख निर्माण करायची आहे. माझे गाव माझा विकास. आपल्या प्रचारासाठी किरण पोटे यांनी माझे गाव माझा विकास हे ब्रीदवाक्य स्वीकारले आहे. प्रभागातील मूलभूत प्रश्नांचे निरसन, स्वच्छता, रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य सुविधा यासोबत तरुणांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण करणे हे त्यांचे प्रमुख उद्दिष्ट असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. विरोधकांवर अप्रत्यक्ष टोला. पक्षांतर करणाऱ्या विरोधकांवर टीका करताना ते म्हणाले, एक पक्षाचे न राहिलेले लोक जनतेचे काय राहणार? पक्षामध्ये उड्या मारून नेतृत्व निर्माण होत पक्षांतर करणाऱ्या विरोधकांवर टीका करताना ते म्हणाले की, एका पक्षाचे न राहिलेले लोक जनतेचे काय राहणार? पक्षामध्ये उड्या मारून नेतृत्व निर्माण होत नाही, जनतेतील विश्वासार्हता निर्माण करावी लागते. या वक्तव्यामुळे प्रभागातील राजकीय वातावरणात चांगलेच खळबळ उडाले आहे.
निवडणुका काही दिवसांवरती आल्या आहेत, कशा पद्धतीने तुमचा प्रचार असणार आहे आणि काय विजन तुमचं या गावाबद्दल असणार आहे?
जय महाराष्ट्र. मी श्री किरण सुरेश पोटे. मी प्रभाग क्रमांक 8 अ मधून अनुसूचित जाती या प्रभागातून प्रवर्गातून उभं राहिलेला आहे. तर मी माझं एक जनतेला एक म्हणणं आहे की जनतेने माणूस पाहून आणि त्यांचे समाजकार्य पाहून त्यांनी त्यांचं मत प्रदान करावा, कारण बाकीचे जे पक्षाचे नाही झाले ते जनतेचे काय होणार ते. म्हणून जनतेने फक्त एक विचार करून एक माणूस पाहून आणि माझ्या वडिलांना पूर्ण समाज ओळखतात जय बाबाजी म्हणून. आणि आमचं चिन्ह सुद्धा बॅगच आहे, शाळेची बॅग. शाळेच्या बॅगला त्यांनी प्रचंड बहुमताने निवडून द्यावा ही माझी इच्छा आहे. सर्व जनतेला जनार्दनाला प्रार्थना आहे. जय महाराष्ट्र.
तर गावाबद्दल नेमकं विजन काय आहे? गावातल्या अनेक समस्या प्रलंबित आहेत, त्या कशा पद्धतीने सोडवणार?
गावातल्या समस्या मी माझ्या म्हणजे जनतेच्या साथीने मी सर्व विकास करेल. पाण्याचा प्रश्न असेल, रोडचा प्रश्न असेल, सर्व जनतेच्या साथीने करेल आणि त्यांचा प्रश्न वरपर्यंत नेण्याचा प्रयत्न करेल.
उमेदवार तुमच्या घरामधून उभा राहतोय आणि तुमची पण ओळख गावामध्ये आहे, प्रचलित तुम्ही आहे गावामध्ये, कसं बघताय या सगळ्या गोष्टीकडे आणि गावाचा विकासाबद्दल तुमची काय भूमिका असेल?
जय महाराष्ट्र. माझा मुलगा किरण सुरेश पोटे हा प्रभाग 8 मधून अनुसूचित जातीतर्फे निवडणुकीसाठी उभा आहे. त्या काय गावामध्ये भरपूर समस्या आहे, पण तसे वार्डामधली महत्त्वाची समस्या ड्रेनेज असेल, पाणी लाईन असेल, रस्ते असेल, वीज असेल, या संदर्भामध्ये आजपर्यंत ज्यांनी केलं त्याहीपेक्षा वरचढ काम करणारा माझा मुलगा आहे. आणि विशेष म्हणजे तो ग्रॅज्युएशन आहे, मेकॅनिकल इंजिनियर आहे, सो MPSC pass out आहे. परंतु काय होतं, त्याला आवड एक राजकारणाची झाल्यापासून आपणही त्याला असं पाठिंबा दिला. आपण गावामध्ये जवळजवळ अर्धा आयुष्य माझं बॅगसाठीच गेलेलं आहे आणि त्या अनुषंगाने गावात माझी चांगल्या प्रकारे ओळख आहे. जय बाबाजी बॅग हाऊस म्हणून आपण चांगल्या प्रकारे गावात सेवा दिलेली आहे. त्यामुळेच गावातील आणि वार्डातील जनतेने मुलाला पाठिंबा दिलेला आहे की तू फॉर्म भर, फॉर्म ठेव, आणि त्या अनुषंगाने मग त्यांनी तो फॉर्म ठेवलेला आहे. त्याच्यामुळं सर्व जनतेला आणि वार्ड क्रमांक 8 मधील सर्व नागरिकांना माझे कळकळीचे आव्हान आहे की बॅग हे चिन्ह मिळालेलं आहे आणि त्या बॅग चिन्हासमोरील बटन दाबून किरण सुरेश पोटे अनुक्रमांक नंबर 2 यांना प्रचंड मताने विजयी करावे आणि जोपर्यंत तो नगरसेवक आहे तोपर्यंत कुणालाही कुठल्याही प्रकारची समस्या येणार नाही याची मी शाश्वती देतो. जय महाराष्ट्र.
राहता नगर परिषद निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 8 चे उमेदवार पोटे किरण सुरेश पोटे हा एज्युकेटेड व्यक्तिमत्व आणि एकदम समजदार उमेदवार म्हणून त्याची 8 या विभागातून मतदारांनी चांगली ओळख ठेवून त्याचं मतदान करावे आणि त्याला निवडून द्यावे. भरघोस मतांनी निवडून देऊन त्या विभागात, त्या वार्डामध्ये कुठलंही प्रलंबित काम राहणार नाही, त्याच्यासाठी 100% प्रयत्न होईल. आणि प्रत्येकाचे कोणीही असो, लहान असो मोठा असो, त्याची समस्या दूर करण्याचं काम 100% करील हा उमेदवार. त्यासाठीच त्याला मतदान करणं गरजेचं आहे. असे आमच्या संत रविदास महाराज प्रतिष्ठानतर्फे तसेच माझे पोलीस मित्र अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांना आमचा संघटनेचा पूर्ण पाठिंबा आहे आणि त्या हिशोबाने इथल्या वार्डातल्या उमेदवारांनी, सॉरी मतदारांनी त्यांना भरघोस मताने निवडून द्यावे हीच कळकळीची विनंती.
अनेक उमेदवार येतात, निवडून येतात, मात्र आश्वासनं दिले जातात, पण आश्वासन दिल्यानंतर काम मात्र झिरो असतो. तुम्हाला वाटतं का किरण पोटे जे आहेत हे सगळं समस्या आहे, आश्वासन न देता कागदोपत्री न लिहिता करून दाखवेल?
त्यासाठीच आम्ही या उमेदवाराची एक समजदार उमेदवार म्हणून त्याची निवड केलेली आहे आणि याच्यावर 8 दिवसापासून आम्ही अभ्यास करून हा उमेदवार ह्या प्रभागात उभा करायचा त्या अनुषंगाने हे काम केलेलं आहे. आणि निवडून आल्यानंतर तो निवडून येणारच आहे आणि निवडून आल्यानंतर हे कुठल्या कामाची म्हणजे अपूर्तता होणार नाही हे 100% सांगतो.
जो बोले सो निर्भय. सद्गुरु जगद्गुरु गुरु रविदास महाराज की जय.
जय.
ऐसा चाहू राज मैं जहा मिले सबन को अन्न, छोट बडे सब सम बसे, गुरु रविदास रहे प्रसन्न. तर या पद्धतीनं आम्ही जे समानता लावण्यासाठी, समानता आणण्यासाठी आणि जो क्रमांक 8 मध्ये जे आमच्यासाठी जागा होती, तर आम्ही बहुमतांनी प्रोत्साहित केलं का किरण ह्यावेळेस आपण आपल्या समाजाचा एक सदस्य यायला पाहिजे का जेणेकरून समाजामध्ये समानतेचं जे आहे घोषवाक्य गुरु रविदासांचं ते आपल्याला आणायचंय. आपल्याला कुठला भेदभाव करायचा नाहीये आणि सर्व समाजाचे काम होतील तेवढे प्रामाणिकपणे करण्याचा तो प्रयत्न करणार आहे, कारण तो एज्युकेटेड मुलगा आहे. इथून मागं बरेचसे म्हणजे जे सदस्य आहे, कोणी आपण अडाणी म्हणता येणार नाही, सगळेच शिकलेले असतात, पण थोडंसं मानसिक दबाव म्हणा किंवा काम होतंय नाही होतंय, तर असं काही किरणकडून होणार नाहीये, याची आम्ही सर्व समाजाच्या वतीनं ग्वाही देतो आणि सगळ्यांच्या आम्ही पात्रतेस ठरू असं आम्ही त्यांच्याकडून काम पण करून घेऊ आणि तो काम करण्याच्या योग्य पण आहे. तरी मी प्रभाग 8 मधील सर्व नागरिकांना, मतदारांना आवाहन करेन की बहुमताने आमच्या किरण पोटेंना निवडून द्यावं.
एक महिला म्हणून अनेक वार्डामध्ये समस्या असतात, अनेक योजना सरकारी असतात, अनेक उमेदवार निवडून आले, मात्र त्या उमेदवारांनी तुमच्यापर्यंत काही समस्या या ठिकाणी पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे?
नमस्कार. हो, पोहोचवले आहेत, पण बरेचसे उमेदवार जे आहेत ते फक्त ऐकून घेतात, जे मतदानासाठी येण्यासाठी तेवढे येतात, नमस्कार करतात. परंतु जे आजचे उमेदवार आहे किरण सुरेश पोटे, हे नक्कीच महिलांसाठी काम करतील अशी आम्हाला पुरेपूर खात्री आहे.
कोणकोणते काम असतात महिलांचे त्यांनी किरण पोटेंनी ते पूर्ण करावे?
महिलांसाठी सार्वजनिक शौचालय असतात, समजा आहे जे आता शौचालयाची खरोखर गरज असते, किंवा जे आहे आता हल्ली महिलांचे तक्रार जे आहेत त्या तक्रारीवर सुद्धा थोडंसं लक्ष घातलं गेलं पाहिजे.